सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 16 मे 2025 शुक्रवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपण सर्वांनी आपल्या गणपती बाप्पाची, गौरीपुत्र श्री गणेशाची अगदी विधीपूर्वक उद्या पूजा करायची आहे. तसं तर आपण रोजच गणपती बाप्पाची पूजा करतो आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करतो, पण जेव्हा संकष्ट चतुर्थी येते, विनायक चतुर्थी येते, आपण विशेष सेवा जर गणपती बाप्पांची केली तर कधीच कुठलं संकट असू द्या, विघ्न, दुःख, दारिद्र्य आपल्या घरावर किंवा कुटुंबावर, लेकरा बाळांवर गणपती बाप्पा कधीच येऊ देत नाही. वरच्या वर दूर करतात आणि अखंड कृपा आपल्या घरादारावर, लेकरा बाळांवर गणपती बाप्पांची अखंड कृपा राहते. म्हणून उद्या गणपती बाप्पांची विशेष सेवा करायची आहे. आता बऱ्याच माझ्या महिला असतील किंवा दादा, तुम्ही जर नेहमी संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल आणि न कळत तुमच्याकडून उपवास मुडून गेलेला असेल किंवा कुणी काही खायला दिलं किंवा तुम्ही न कळत काहीतरी खाऊन घेतलं आणि तुमचा चुकून उपवास मुडून गेलेला असेल आणि तुम्हाला मनापासून पुन्हा संकष्ट चतुर्थीचा उपवास पकडायचा असेल तर मग 12 ऑगस्ट 2025 अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. अगदी 2-3 महिन्यातच तुम्ही पुन्हा तुमचं संकष्ट चतुर्थीचं व्रत, उपवास करू शकता. आता तुम्ही उद्या उपवास करा किंवा नका करू, तरी पण आपल्या गणपती बाप्पांची उद्या विशेष सेवा जर केली तर संपूर्ण म्हणतात ना, वर्षभराच्या चतुर्थीचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. उद्या शुक्रवार सुद्धा आलेला आहे. माता लक्ष्मीचा प्रिय दिवस आहे. महिला असतील, पुरुष दादा, उद्या जर असं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा दुर्वा टाकून आंघोळ करा. महिलांनो अवश्य थोड्या का होईना दुर्वा टाकून आंघोळ करा. थोडी चिमूटभर हळद टाकता आली, हळदसुद्धा टाकून आंघोळ करा. हळद नसल टाकायची, 4-5 दुर्वा, किमान 5 दुर्वा तरी नक्की आंघोळीच्या पाण्यात टाका. प्रत्येकाने आंघोळीचा उपाय करताना दुर्वा वेगवेगळ्या टाकायच्या आहे. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. आईने त्या पाण्याने आंघोळ केली आणि मग मुलांनी तसं करू नका. प्रत्येकाने थोडं थोडं पाण्याचे प्रॉब्लेम असतील, थोडं पाणी घ्या, पण प्रत्येकाने 5-5, किमान 5-5 दुर्वा तरी टाकून आंघोळ करायची आहे. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील लगेच संपून जातील, नष्ट होईल आणि गणपती बाप्पांची इतकी भरभरून कृपा होईल की कधी कुठलं संकट, विघ्न तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा उभं राहणार नाही. तुमच्या आजूबाजू मनात सुद्धा इतके सकारात्मक भाव निर्माण होतील. म्हणून उद्या थोड्याशा दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. सर्वांनी हा उपाय नक्की करा.
आंघोळीनंतर आपल्या देवघरात गणपती बाप्पांची छान अशी मूर्ती, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असते. पंचामृताने अभिषेक घाला किंवा तुमच्याकडं गाईचं दूध येत असेल, पुडीचं जरी आलं, तापवण्याच्या आधी थोडंसं कच्चं दूध काढून घ्यायचं आहे. चमचा चमच्याने बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृत किंवा दुधाने. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत राहा. अथर्व शीर्ष जर पाठ असेल तर अथर्व शीर्ष पठण करत करत गणपती बाप्पाला छान असा अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तांदळाच्या राशीवर किंवा तुमच्याकडं जर दुर्वा असतील जास्तीच्या, दुर्वा स्वच्छ धुवून घ्या आणि छान असं आसन बनवायचं आहे बाप्पांसाठी आणि त्यावर आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे, विराजमान करायची आहे. गणपती बाप्पाला छान हळदी कुंकू ओलं करून लावा किंवा तुमच्याकडं अष्टगंध असेल, अष्टगंध ओलं करून लावा. थोडी केशर असेल गणपती बाप्पाच्या, थोडंसं केशर सान असेल तुमच्याकडं, चंदन केशर घसून घ्या थोडंसं आणि गणपती बाप्पाला त्याचा तिलक करा. उद्या शुक्रवार आहे, थोडंसं तिलक उरलेलं असेल आपल्या मुलांनासुद्धा आधी बाप्पाला लावलं की मग नंतर उरलेलं तिलक असेल अष्टगंधाचं किंवा चंदन केशरचं आपल्या मुलांनासुद्धा लावा. मुलांच्या बुद्धीत इतकी वाढ होईल. त्याचबरोबर गणपती बाप्पाला जो अभिषेक करतो आपण त्याचं थोडं का होईना तीर्थ आपल्या लेकरांना, आईनेच हे उपाय करायचे आहे. व आईला जर काही प्रॉब्लेम असतील, मासिक धर्म असेल, वडिलांनी जरी ही सेवा केली, गणपती बाप्पाला अभिषेक घाला आणि नंतर थोडंसं चमचाभर तीर्थ आपल्या लेकरांना जरूर प्यायला द्यायचं आहे. उद्या चुकूनसुद्धा मांसाहार वगैरे होणार नाही. घरात जेवढी शांतता राहील तेवढं नक्कीच बघा. उद्या शुक्रवारसुद्धा आहे. घरदार महिलांनो छान स्वच्छ करून टाका आणि आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा. लक्ष्मी मातेची पावलं लावलेली असतील तुमच्या उंबरठ्यावर, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. दोन्ही वेळा नाही झालं किमान संध्याकाळी तरी उंबरठ्याच्या बाहेर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक दिवा नक्की लावून द्या. तुळशी मातेची सेवा करा उद्या. उद्या चुकून सुद्धा गणपती बाप्पाला तुळस अर्पण करू नका. काही वेळा काय होतं, आपण पटापट म्हणजे घाई असते तर फुलं, तुळस किंवा आपल्याकडं दुर्वा वगैरे येतात, ह्या देवाला त्या देवाला आपल्याकडून वाहिले जातं. चुकून सुद्धा उद्या बाप्पाला तुळस अर्पण करू नका. स्वतःच्या हाताने दुर्वांची जुडी बनवायची आहे. 21 दुर्वांची जुडी, एका कुटुंबाने 21 दुर्वांची जुडी तरी सगळ्यांनी, तुमच्या घरात 4 जण असतील, 4 व्यक्ती, प्रत्येकाने वेगळी बनवली तर अतिशय उत्तम. नाही बनवता आली किमान कुटुंबात एक तरी दुर्वांची जुडी उद्या गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा.
दुर्वांची जुडी तशीच अर्पण करू नका. दुर्वांच्या जुडीला आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं, दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावायचं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं, उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्यायची. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि किमान 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र बोलायचा आणि गणपती बाप्पाच्या चरणी ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. जास्वंदाचं फूल अर्पण करा. एखादं लाल जास्वंद जर मिळालं तुम्हाला तर गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. उद्या मोदकांचा नैवेद्य दाखवता आला तर नक्की दाखवा. नाही जमलं माझ्या महिलांना तर गूळ आणि खोबरं गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. एखादी खोबऱ्याची वाटी घ्या, सुक्या खोबऱ्याची छोटीशी, आणि त्यात जेवढा गूळ बसेल महिलांनो तेवढा गूळ भरून एखाद्या स्टीलच्या किंवा तुमच्याकडं जी देवांची प्रसादाची वाटी असेल त्यात ती खोबऱ्याची वाटी ठेवा गूळ भरलेली आणि गणपती बाप्पाला छान असा प्रसाद नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो प्रसाद तुम्ही सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. लहान लेकरं असतील त्यांना वाटला तुम्ही तरीही चालेल, पण उद्या गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य नक्की दाखवा. तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवताना त्यावर 4-5 दुर्वा ठेवता आल्या तर नक्की ठेवा. तुमचा प्रसाद गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न मनाने स्वीकार करतील आणि घरात इतका गोडावा निर्माण होईल, घरात कुठलंच संकट कधी येऊ देणार नाही, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. आपण जेव्हा पण श्रीहरी विष्णूंना प्रसाद नैवेद्य अर्पण करतो त्यावर तुळशीपत्र ठेवतो, मग तसंच गणपती बाप्पाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यावर थोड्या का होईना, किमान 5 का होईना दुर्वा नक्की ठेवा. गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात, म्हणून ही सेवा नक्की करा, सर्वांनी करा. उद्या संकष्ट चतुर्थीला आपल्या देवघरात एक दिवा लावायचा आहे. महिलांनी ही सेवा नक्की करा. आपल्या मुलाबाळांवर काही संकट असेल, विघ्न असेल, काही अडचणी येत असतील, मग शिक्षणात, नोकरीत किंवा लग्न कार्यात मुलं मोठी झालेली असतील, लग्न कार्यात अडीअडचणी येत असतील, पतिदेवांना काही अडीअडचणी येत असतील, घरात कुटुंबात काही अडीअडचणी असतील, संपूर्णपणे नष्ट होईल. काय करायचं आहे, जो तुम्ही दिवा लावतात देवघरात तोच घ्यायचा आहे. घासून घ्या, पुसून घ्या स्वच्छ. आणि तुम्ही जर दुहेरी वातीचा दिवा बनवत असाल नेहमी तर दुहेरी वात टाका. फूल वातीचा असेल तुपाचा फूल वात टाका. दिवा एखाद्या ताटलीत वगैरे ठेवा. दिव्याची छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आणि दिव्यात तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहे, एक कापूरवडी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. या वासाने, या सुगंधाने सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात. उद्या शुक्रवार आहे, लवंगांच्या वासाने माता लक्ष्मी धावत येते आणि आपलं घर सोडून कधीच जात नाही, अखंड वास करते, घरातलं दुःख दारिद्र्य क्षणात दूर करते. असा हा दिवा आहे. तुमच्या घरादारावर, लेकरा बाळांवर गणपती बाप्पासह माता लक्ष्मीची भरभरून अखंड कृपा होईल. महिलांनो, असा एक दिवा नक्की लावा.
जरासं जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. जर असा जास्त वेळ, मी तर म्हणेल अखंड दिवा लावून ठेवा उद्या दिवस रात्र. उद्या 10 वाजून 29 मिनिटांनी चंद्रोदय आहे, तोपर्यंत तरी आपला दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही जर उपवास करत असाल आणि तुम्ही जर चंद्रोदय बघून चंद्राला ओवाळून किंवा नमस्कार करून तुम्ही उपवास सोडत असाल, किमान तोपर्यंत तरी आपला दिवा जळत राहिला पाहिजे. थोडंसं जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. दिवा प्रज्वलित करताना गणपती बाप्पाला, माता लक्ष्मीला, तुमच्या कुलस्वामिनीला, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्यांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. अनुभव खूप सोन्यासारखा येईल महिलांनो. कितीही अडीअडचणी असू द्या, मुलांविषयी, पतीविषयी, घराविषयी तुमचे जे स्वप्न असतील माता लक्ष्मी, गणपती बाप्पा पूर्ण करतील. असा हा सोन्यासारखा दिवा आपल्या देवघरात नक्की लावून द्या. उद्या आपल्या घरात सर्वांनी मिळून बाप्पाची छान सेवा करायची आहे. किमान 11 वेळा तरी अथर्व शीर्षाचं पठण सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन करायचं आहे. सकाळी सेवा करा, संध्याकाळी करा, अगदी रात्रीच्या 10 10:30 पर्यंत केली तुम्ही तरीही चालेल. गणपती बाप्पांची छान सेवा करायची आहे. 11 वेळा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह पठण करायचं आहे आणि गणपती स्तोत्र विघ्नहर्ता गणपती बाप्पांची इतकी कृपा होईल तुमच्यावर. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. आपण जेव्हा सेवेला बसतो मुलांना सुद्धा बसवा. तोडकी मोडकी का होईना, तोडके मोडके का होईना शब्द, बाप्पाची सेवा नक्की करून घ्या. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते. गणपती बाप्पा रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे. गणपती बाप्पांची जेवढी मुलं आपले सेवा करतील तेवढी आपल्या मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते. अभ्यास असू द्या, शिक्षण, नोकरी, प्रत्येक कामात त्यांना यश मिळतं. कधीच कुठलं संकट विघ्न गणपती बाप्पा लेकरा बाळांवर येऊ देत नाही आणि येणार जरी असेल तर वरच्या वर दूर करतात. मुलं काही वेळा बाहेर गावी राहतात, आपल्याला खूप चिंता असते, तर आई वडिलांनी जरी सेवा केली संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचे छान आसन घेऊन बसा बाप्पांसमोर. सकाळी किंवा संध्याकाळी अथर्वशीर्ष पठण करा, गणपती स्तोत्र पठण करा. एक माळ आपण स्वामींची तर घेतो, एक माळ आपण ओम गण गणपते नमः एक माळ जरूर घ्या महिलांनो, खूप छान अनुभव येतील. गौरीपुत्र श्री गणेशा आहे, कुठल्याच आईला निराश करत नाही. तुम्ही जर मंदिरात गेला तर मंदिरात जाताना सुद्धा मुलांना वगैरे बरोबर घेऊन जा. गणपती बाप्पांसाठी काहीतरी मोदक, गोडाधोडाचा नैवेद्य, गोडधोड नैवेद्याने बाप्पा खूप प्रसन्न होतात. आणि दुर्वांची जुडी, 21 दुर्वांची जुडी, लाल जास्वंद गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. या प्रिय वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, बाप्पाचं छान असं दर्शन करायचं आहे आणि मुलांना सुद्धा तिथं नतमस्तक व्हायला सांगा, तुमच्या मनातील इच्छा बोला. काही फळं नेता आली तुम्हाला गणपती बाप्पाला घेऊन जा, तिथं नैवेद्य दाखवा. कुणी गोरगरीब असतील किंवा कुणाला प्रसाद देता आला फळांचा वगैरे किंवा तुम्ही मोदक नेलेले असतील, छान असा तिथं नैवेद्य दाखवायचा आणि सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. नाहीच काही नेता आलं तर तुम्ही गूळ खोबरं जरी नेलं ना, गूळ खोबऱ्याने सुद्धा बाप्पा प्रसन्न होतात. नाहीतर एखादं श्रीफळ घेऊन जा, श्रीफळावर 21 दुर्वांची जुडी ठेवा, एखादं जास्वंदाचं फूल ठेवा, दोन्ही हातात ते श्रीफळ घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून गणपतीच्या चरणी ते श्रीफळ अर्पण करा. बघा, श्रीफळ म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा आहे. तुमची मनातील प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. जे काही दुःख दारिद्र्य असतील, काही ग्रहदोष असेल, गणपती बाप्पांच्या कृपेने संपूर्णपणे नष्ट होईल आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. कुणी शत्रू त्रास देत असतील त्यांचा सुद्धा नाश करेल गणपती बाप्पा. असा उद्याचा दिवस आहे. एक श्रीफळ किंवा तुम्ही जे न्याल गोडाधोडाचा नैवेद्य गणपती बाप्पाला उद्या नक्की दाखवा. उद्या गणपती मंदिरात गेला तर गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ जर तुम्हाला जाता आलं तर गणपती बाप्पांच्या कानात तुम्हाला हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, श्री गणेशा माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. काही मंदिरांमध्ये आपण गणपतीच्या मूर्तीजवळ जाऊ शकतो, काही मंदिरांमध्ये आपल्याला बाप्पाची मूर्ती लांब असते, आपल्याला जाता येत नाही. मग उंदीर मामा असता, उंदीर मामांच्या कानात जरी तुम्ही बोललात तरीही चालेल. हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा माझी इच्छा पूर्ण करा, हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा माझी इच्छा पूर्ण करा, असं मनापासून हृदयापासून बोलून तर बघा, कुठलीच आई गणपती बाप्पांच्या मंदिरातून खाली हात येणार नाही. आपली झोळी इतकी भरभरून देतील गणपती बाप्पा की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही. इतके स्वप्न पूर्ण करतील की तुम्ही म्हणजे तुम्हीच विचार कराल की हे स्वप्न आपण पाहिलं पण नव्हतं, हे गणपती बाप्पांनी पूर्ण करून दिलं. असा चमत्कार व्हायला लागेल. गौरीपुत्र आहे श्री गणेशा, शिवपुत्र आहे. आपली प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा संकष्ट चतुर्थीला विशेष सेवा जर केली गणपती बाप्पांची संकष्ट चतुर्थीला तर खाली हात आपण मंदिरातून येणार नाही. नाही मंदिरात जाता आलं, घरी जरी ही सेवा केली आपण बाप्पांसमोर, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. आता काहींना जायला जमतं मंदिरात, काहींना नाही जमत, मग घरी जरी सेवा केली ना आपण तरीही चालेल. उद्या सर्वांनी मिळून सहकुटुंब सहपरिवार अथर्व शीर्षाची सेवा, गणपती स्तोत्राची सेवा नक्की करा. त्याचबरोबर सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पांची कापूर आरती करायची आहे. उद्या गणपती बाप्पांची आरती घ्या, तुमच्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची आरती घ्यायची आहे, स्वामींची, म्हणजे तुम्हाला जेवढ्या आरत्या बोलायच्या असतील ना तेवढ्या छान भीमसेन कापूर असेल किंवा साधा तो कापूर जाळायचा आहे. आणि कापूर आरती केल्यानंतर थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे महिलांनो आणि त्यावर 2-4 कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवायचा आहे. जसा जसा तो खोबऱ्याचा तुकडा आणि कापूर धूप तो धूर तुमच्या घरात पसरेल तशी तशी तुमच्या घरातली जी नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, काही घरात नकारात्मकता असेल, कुणी येऊन गेलं की घराला नजर दोष होत असेल, काही कामात अडीअडचणी येत असतील, संपूर्णपणे नष्ट होईल आणि त्या खोबऱ्याच्या सुगंधाने, कापराच्या सुगंधाने गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक पवित्र होईल. तुमच्या घरात कधीच कुठली नकारात्मकता येणार नाही. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला असा सुक्या खोबऱ्यावर कापूर नक्की जाळत जा महिलांनो. अनुभव चांगला यायला लागेल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. कितीतरी दिवसांचं तुमचं अडलेलं काम असेल ते सुद्धा पूर्ण व्हायला लागेल गणपती बाप्पांच्या कृपेने. असा हा कापूर धूप उद्या नक्की करा. नंतर ते कापराचं भांडं तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर ठेवून दिलं, जरासं जळत असेल कापूर आणि तो खोबऱ्याचा तुकडा जळू द्या उंबरठ्यावर. कधीच कुठली नकारात्मकता, कुठला शत्रुदोष तुमच्या उंबरठ्यावर सावलीला सुद्धा उभं राहणार नाही. असा हा कापूर धूप उद्या नक्की करा सर्वांनी. उद्या गणपती बाप्पांसह माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. उद्या शुक्रवार आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची फोटो असेल, मूर्ती असेल, छान असा दुधाने किंवा पंचामृताने जेव्हा आपण गणपती बाप्पांची सेवा करू, सकाळी अभिषेक करू बाप्पांना, त्याचवेळी माता लक्ष्मीची मूर्तीवर सुद्धा अभिषेक करून घ्या एखाद्या वेगळ्या तामणात ठेवून आणि छान अशी मूर्ती पुसून आसनास्थ करायचं आहे. तांदळाच्या राशीवर आसन द्या किंवा तुम्ही पिवळा कपडा किंवा लाल कपडा अंथरलेला असेल त्यावर छान विराजमान करा मूर्ती. आणि उद्या सकाळी किंवा संध्याकाळी जरी सेवा केली महिलांनो, तुम्ही ऑफिसला गेलेले असेल, घरी येऊन जरा उशिरा जरी सेवा केली गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची तरीही चालेल. उद्या लक्ष्मी मातेला श्रीयंत्रावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला 11 वेळा किंवा 21 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणत म्हणत पठण करत करत कुंकुमार्चन करायचं आहे, कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. उद्या ही सेवा नक्की द्या. उद्या संकष्ट चतुर्थी आणि बऱ्याच दिवसांनी संकष्ट चतुर्थी शुक्रवारी आलेली आहे. छान सोन्यासारखा दिवस आहे. माता लक्ष्मीसह गणपती बाप्पांची तर आपल्यावर कृपा होणारच, पण माता लक्ष्मीसुद्धा आपलं घर सोडून, आपल्याला सोडून कधीच जाणार नाही. म्हणून उद्या माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची छान उद्या पिवळी फुलं असेल तुमच्याकडं तर आपल्या विठू माऊलीला, बाळकृष्णाला सुद्धा पिवळी फुलं अर्पण करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं तर गणपती बाप्पांची सेवा तर करणारच आहोत, लक्ष्मी नारायणांची सुद्धा आपल्या घरात पूजा सेवा नक्की करा. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधी जाणार नाही. ते कुंकुमार्चनचं कुंकू दुसऱ्या दिवशी महिलांनो एखाद्या डबीत ठेवून द्यायचं आणि रोज आंघोळ झाली की ते कपाळी लावायला सुरुवात करा. सुख सौभाग्यात भरभरून वाढ होईल.
उद्या संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री 10 वाजून 29 मिनिटांनी होणार आहे. काही लोक संध्याकाळी 7-8 वाजता सुद्धा उपवास सोडतात, काहींचे औषधं वगैरे चालू असतात. तुम्ही लवकर उपवास सोडत असाल पण आरती करूनच उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांची सेवा करा, अथर्वशीर्ष पठण करा, गणपती स्तोत्र, गणपती बाप्पांना दुर्वा फूल अर्पण करा, बाप्पांना गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही मोदक बनवलेले असतील, तळणीचे, उकडीचे जे बनवलेले असतील, गणपती बाप्पांना गोडाधोडाचा नैवेद्य खूप प्रिय आहे. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, आरती करा आणि मगच उपवास सोडायचा आहे. काही व्यक्ती चंद्रोदय बघून घेतात, चंद्र आधी गणपती बाप्पांची सेवा करतात, चंद्राला नमस्कार करतात, चंद्राला अर्घसुद्धा देतात. तुम्ही जर चंद्राला अर्घ देत असाल आणि मग उपवास सोडत असाल, तांब्याभर पाणी घ्या, त्यात 2 चमचे दूध टाकायचं आहे आणि चंद्राला अर्घ द्यायचा आहे, नमस्कार करा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. यामुळे काय होईल, उद्या शुक्रवार आहे आणि तुम्ही जर चंद्राला दूध आणि पाण्याने अभिषेक केला म्हणजे अर्घ दिला तर काय होईल, तुमचा चंद्र आणि तुमचा शुक्र इतका मजबूत होईल. आणि ज्या व्यक्तीचा कुंडलीतील चंद्र आणि शुक्र जर मजबूत असतो त्या व्यक्तीला पैसा, सुख, धन, धान्य, पैसा, ऐश्वर कशालाच कमी पडत नाही. म्हणून उद्या जर तुम्ही चंद्राला अर्घ देणार असाल तर 2 चमचे दूध पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. सुख संपत्तीत वाढ होईल. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या माता लक्ष्मी गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. म्हणून ही सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया.